महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचं सत्र हे नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू झालं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच्यानंतर महानगरपालिका, असं मला वाटते निवडणुकीची एकूण रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे. त्यापैकी नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे. सतरा तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि दोन तारखेचं निवडणूक, असा सगळ्या निवडणूक आयोगाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. सिंधुदुर्ग प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषद यांच्या निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने, महाराष्ट्र प्रदेशाने माझी नियुक्ती केली. त्यानिमित्ताने गेले दोन दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा मी दौरा करतो आहे. आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख आपले पालकमंत्री नितेशजी राणे ते या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी आहेत. ते स्वतः संघटन मंत्री शैलेंद्र दळवीजी, जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी अशा आमच्या पाच लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या ज्यांना जे निवडणूक या चारही नगरपालिका नगरपरिषदेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सिंधुदुर्गातले इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम आम्ही काल दिवसभर केला. प्रामुख्याने मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कणकवली अशा चारही ठिकाणच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिगुल वाजलेला आहे. <clears throat> कणकवलीमध्ये सकाळी आम्ही निवडणुकांच्या इंटरव्ह्यूचा म्हणजे मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर ओरस येथे दिवसभर उरलेल्या तीन ठिकाणचं आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री दहा अकरा वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम चालला. जवळजवळ साडेतीनशे लोकांच्या लोक इच्छुक आहेत. एकूण नगरसेवकांची संख्या आपण धरली तर कणकवलीमध्ये सतरा नगरसेवक, मालवणमध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे दहा प्रभागामध्ये वीस, वेंगुर्ल्यामध्ये पण दहा प्रभागामध्ये वीस आणि सावंतवाडीमध्ये दहा प्रभागामध्ये वीस, असे वीस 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 साठ सत्तर सत्याहत्तर नगरसेवक आणि चार थेट नगराध्यक्ष अशा जवळजवळ साडेतीनशे लोकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही काल पाच पंचांनी निवडणुकाच्या जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सकाळी नऊ वाजता सुरू झालेल्या मुलाखतींचा कार्यक्रम रात्री दहा साडेदहा वाजता संपला. आता जवळजवळ मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी इच्छुक असलेले साडेतीनशेच्या आसपास मंडळी होती. या सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली. आपल्याला निवडणुकीला का लढायचं आहे, समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलं आहे, आपल्या भागाचा आपण विकास कसा करणार आहात, भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहात, किती वर्ष कार्यकर्ते आहात, तुमचं एम काय आहे, भागामधला विकास तुमच्या, अशा अनेक गोष्टी त्यामध्ये प्रामुख्याने होत्या. आणि या सगळ्यांचं मुलाखती आटपून प्रदेशने प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा अहवाल आज आम्ही संध्याकाळपर्यंत मी आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि प्रभारी नितेशजी हा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करणार आहोत. आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये ए बी फॉर्म कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार याचा अंतिम निर्णय होईल. आणि सतरा, मला वाटते आज तेरा तारीख आहे, चौदा तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि चौदा तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती किंवा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील. असा एकूण या कार्यक्रमाची रूपरेषा गेले दोन दिवस आम्ही केली. आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आजच्या या बैठकीचा त्या ठिकाणी प्रेसचं नियोजन.
म्हणूनच दोन समाधान आहे. सिंधुदुर्ग पण तोच प्रयत्न असेल निवडणूक.
हा, मी तेच सांगितलं. आता राधापूरमध्ये तुम्ही बघा, लांजामध्ये बघा, तिथे निवडणूक युती नको म्हणून त्यांनी सांगितलं. रत्नागिरीमध्ये सुद्धा जे काही जागांचं वाटप आहे ते पाहता तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना मंजूर नाही, कारण तीस जागा जवळजवळ आहेत, त्याच्यातल्या चार आणि पाच जागा देऊन ते कार्यकर्ते समाधानी नाहीत. माझा मुद्दा लक्षात घ्या. तिथे आता जर तीस जागांवरती समजा त्यांना पाचच जागा मिळत असतील तर रत्नागिरीतले भाजपचे मंडळी समाधानी नाहीत. त्यामुळे युतीचं जर समान वाटप झालं किंवा जसं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये अपेक्षित आहे मित मैत मित्रपक्षाला, तसं संघटन मंत्र्यांचं म्हणणं आणि नितेशजी पण संपर्क मंत्री आहेत रत्नागिरीचे, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं समान वाटप झालं तर ते शक्य आहे, ऑनरेबली व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे.
रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये वाद आहे, त्यामुळे कुठेतरी दुफळी जी आहे ती जिल्ह्यात पाहायला मिळते असं संजय विनायक राऊत म्हणाले.
विनायक राऊत हे त्यांचं कामच आहे, विरोधी पक्ष आहे, विरोधी पक्ष हा नेहमी कळ लावत असतो, त्यामुळे त्यांचं कामच आहे कळ लावण्याचं, ते त्यांचं काम बरोबर करतात. परंतु अशा कुठल्याही प्रकारचा वाद नाही, उलट भारतीय जनता पक्षामध्ये संवाद आहे. त्यामुळे आम्ही काल जवळजवळ साडेतीनशे लोकांशी संवाद केला, नाहीतर वरून पण ए बी फॉर्म देऊन मोकळे झाले असते ना सगळे. साडेतीनशे लोकांशी, मला वाटतं असं कुठला पक्ष आहे की या चार निवडणुकीत साडेतीनशे लोकांच्या इंटरव्ह्यूज घेतल्या? कोणीच नाही घेतल्या, आम्ही घेतल्या. संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष बिलीव्ह करतो संवादावरती. त्यामुळे तात्विक मतभेद असू शकतात, पण मनभेद कोणामध्ये नाहीत. त्यामुळे नारायणराव असतील किंवा रवीजी असतील, हे समन्वयाने त्या ठिकाणी निर्णय घेणार. आणि म्हणून तर हे सगळं प्रदेशकडे मागवलं आहे. प्रदेशने सुरुवातीला सांगितलंच होतं की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे शक्य होईल ते करा. ही प्रदेशची सूचना होती की ऑनरेबली झाल्या तर खालीच करा, पण जर काही वाद विवाद झाला तर प्रदेशकडे या. शेवटी तंटामुक्ती अध्यक्ष हे प्रदेश अध्यक्षच आहेत,
मग जर साहेब तंटामुक्ती अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष असतील तर सावंतवाडीमध्ये हो हो
आमच्या आमच्याकडनं दुसऱ्या पक्षाचे पण त्यांचे प्रदेश अध्यक्ष असतील.
बरोबर. मग सावंतवाडीमध्ये झालेल्या मेळाव्यादरम्यान प्रदेश अध्यक्षांनी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, साम दाम जे काय असेल ते सगळी ताकद तुम्हाला पुरवली जाईल असं आवाहन केलं होतं आणि तशा सूचना दिल्या होत्या.
असं
या याचा अर्थ तिथे स्वबळाचे संकेत प्रदेशाध्यक्षांनी दिल्यानंतर आता जर महायुतीबाबत चर्चा झाली तर ती प्रदेशाध्यक्ष माघारी घेतील का?
दोन गोष्टींचं म्हणजे आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जाण्याची गरज आहे. आपण तर हुशारच आहात, पण तो आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आहे. पक्ष हा कधी युतीत चालत नाही, पक्ष हा शतप्रतिशतच चालतो. पक्षाचा प्रमुख हा नेहमी शतप्रतिशतच बोलतो. जे नेते असतात म्हणजे आपण सरकारी पक्ष सरकार किंवा याचे म्हणजे देवेंद्रजी आहेत किंवा हे युतीच्या बाबतीत ते निर्णय घेतात, कारण पक्ष हा कधी युतीमध्ये चालूच शकत नाही. कारण प्रत्येक पक्षाचं म्हणणं असतं माझा पक्ष शतप्रतिशत व्हावा, गैर काही नाही. त्यामुळे प्रदेश अध्यक्षाचं म्हणणं असतं की सगळ्यांनी कामाला लागा. आता ही हा निर्णय हा निर्णय जेव्हा वरती ठरेल, युती युती ही निवडणुकीपुरती असते. माझी दुसरी स्टेटमेंट, युती ही निवडणुकीपुरतीच असते, युतीमध्ये पक्षाचं काम चालत नाही. पक्ष हा स्वयंभूच असतो, फक्त अपरिहार्य कारणामुळे त्या त्या भागामध्ये तुम्हाला मित्र पक्षांची, समविचारी लोकांशी युती करावी लागते, महायुती करावी लागते.
त्यामुळे माननीय प्रदेशाध्यक्षांनी काम करा असं म्हणणं हे हे संयुक्तिकच आहे. कारण ते आता कुणीच काम करू नका, युती होणार आहे, आरामशीर घरी जाऊन झोपा म्हटलं तर पक्षच झोपेल. त्यामुळे बाबांनो, आपल्या माध्यमातून जनतेला हे पक्ष हा युतीमध्ये चालत नाही, निवडणुका युतीमध्ये चालतात. त्यामुळे प्रदेश अध्यक्षांचं म्हणणं योग्य आहे. कार्य आणि प्र यु निवडणुका ही पक्ष वाढवण्याची एक संधी असते तिथल्या कार्यकर्त्यांना. वर्षभर, पाच वर्ष, चार वर्ष, दहा वर्ष काम केल्यानंतर पक्षाचं जे काही टेम्परेचर आहे किंवा पक्षाचं बलाबल आहे हे निवडणुकीच्या माध्यमातूनच दिसून येतं. जसं माणसाला ताप आला तर थर्मामीटरने ताप मोजला जातो, डॉक्टर मग ठरवतो शंभर आहे, एकशे एक आहे, एकशे दोन आहे. तसं निवडणुकीच्या बलाबलावरती म्हणजे तुमचे आमदार किती आहेत, तुमचे खासदार किती आहेत, तुमचे नगरसेवक किती आहेत, याच्यावर पक्षाची बळ ठरतात. म्हणून पक्षाध्यक्षांचा निर्देश हा अत्यंत योग्य आहे. त्यांनी कामाला सांग सांगणं हे एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे ती मंडळी कामाला लागले. आता युतीचा निर्णय युतीचे जी मंडळी आहेत तिन्ही, म्हणजे तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत, ज्यांना मी मगाशी म्हटलं तंटामुक्ती अध्यक्ष असतात, ते मिळून ठरवतात की आता इथे कमी आहोत, इथे जास्त आहोत, इथे करा, इथे करू नका. लक्षात आलं? तो अहवाल घेऊन आम्ही आज संध्याकाळी चाललो.
दीपक केसरकर यांच्याबरोबर जी काल चर्चा झाली, तर केसरकरांसोबत झालेली चर्चा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महायुती संदर्भात होती की फक्त वेंगुर्ला आणि सावंतवाडी?
सिंधुदुर्ग. कारण दीपकभाई हे त्यांच्या पक् दीपकभाई आहेत, निलेशजी आहेत, हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. आता जसं आमचे अहवाल वरती जातो तसं त्यांच्या पक्षातनं पण त्यांचा अहवाल वर जाईल आणि मग शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा वगैरे जी मंडळी ती त्या माध्यमातून, मी मगाशी म्हटलं ना, हे तीन तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, ते ठरवतील की कोणाचं काय करावं, युती करावी, नाही करावे, मैत्रीपूर्ण लढावी. त्यामुळे तो त्यांचा निर्णय आहे. फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाच की अशा प्रकारे आहे, प्रचंड गर्दी आहे, लोकांची इच्छा आहे, प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे, पक्षाची अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा पाच वर्षाने संधी येईल. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असणं हे पक्षाचं जिवंत असण्याचं लक्षण आहे.
दीपकभाईंनी जर तुमच्या सोबत महायुतीच्या संदर्भात शिवसेना म्हणून जिल्ह्याची चर्चा केली असेल तर त्यांच्याच पक्षाचे नेते माजी आमदार राजन तेली यांनी काही दिवसांपूर्वी कणकवली शहर विकास आघाडी या अनुषंगाने बैठका घेतल्या होत्या किंवा यांची शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाची एकत्र बैठक झाल्याच्या पण बातम्या माध्यमांमधून आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याच पक्षाचे नेते राजन तेली शहर विकास आघाडीचा प्रयत्न करतायत, तर त्या संदर्भात तुमची काय असेल भूमिका शिवसेनेच्या या कणकवली नगरपंचायत संदर्भात?
कसं आहे, राजन तेलीजी हे ज्येष्ठ आहे, ते सगळे पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांचे सगळ्या पक्षात त्यांचे मित्र आहेत. त्यामुळे त्यांचे मित्र पण कन्फ्यूज आहेत की हे कोणाच्या पार्टीत आहेत आणि कुठे नाही. त्यामुळे ते बिचारे आता मित्र सगळ्या पार्टीमध्ये आपले असलेले मित्र शोधतायत. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
साहेब, आता महायुतीची चर्चा अंतिम स्टेजला आहे. दीपक केसरकर आणि तुमची जी काय बैठक झाली होती, या बैठकीमध्ये काही फॉर्म्युला ठरलेला आहे का जागांचा? त्यांनी काही मागणी केली आहे की शिवसेनेला किती जागा प्रत्येक नगरपंचायत किंवा नगर परिषदेमध्ये मिळाव्यात अशा?
त्यांनी एवढे डिटेलिंग केलं नाही, परंतु आमचं असं ठरलं की आज आमच्या काल ज्या इंटरव्ह्यू झाला दोन दिवस, त्या अहवाल आम्ही वर देतो आणि तेरा चौदा तारखेला, म्हणजे आज तेरा आहे ना, उद्या हे सगळी मित्रपक्षाची मंडळी वरती बसणार आहेत आणि हा तंटा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आज सुटला तर युती होईल, महायुती होईल, नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढती होतील.
कणकवलीचा विचार करता
मला वाटतं ह्याच्यात न्यूक्लिअर दुसरं तिसरं आहे काय?
साहेब, कणकवलीचा विचार करता काल रात्री उशिरा ओम गणेश बंगल्यावर शिवसेना उपनेते संजय अग्रे यांनी भेट घेतली होती पालकमंत्र्यांची आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव दिला आहे की नऊ जागा त्यांनी मागितल्या आहेत नगरसेवक पदाच्या, एक स्वीकृत नगरसेवक पद मागितले प्लस उपनगराध्यक्षपद मागितल्याची माहिती मिळते. या प्रस्तावावरती काय होईल?
नाही, चांगलं आहे ना. आमचं तर आजही म्हणणं आहे, तुमच्या माध्यमातून मी माझ्या दोन्ही मित्रपक्षांना सांगतो की पालकमंत्र्यांची भेट घ्या, त्यांच्याबरोबर बसा, तुमच्या तडजोडी पूर्ण करा. मी निवडणूक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातून आलोय की नाही ते मी ते ते प्रभारीच आहेत आणि ही प्रभारीलाच दिलेली जबाबदारी आहे. या सिंधुदुर्गातला निवडणूक प्रभारी म्हणून नितेशजी राणेंकडे जी जबाबदारी दिलेली आहे की मित्र पक्षाच्या सगळ्या मंडळींनी त्यांना भेटायलाच पाहिजे, त्यांनी त्यांना भेटायला पाहिजे. लक्षात आलं ना? रेसिप्रोकल आहे, एकानेच नाही. आणि त्यांनी बसून हे तुमचं जे काय आहे ते सोडवा. अगदीच नाही सुटलं तर मी सांगितलं ना, तर हा महाराष्ट्र प्रदेशकडे ट्रान्सफर होतो विषय. तो ट्रान्सफर होण्यासाठी आजही अजूनही सगळ्यांना संधी आहे, अजूनही सगळ्यांनी मिटवाव्यात. जर ते मिटलं आज उद्यापर्यंत तर हरकत नाही, नाही मिटलं तर आमचा अहवाल आज जाईलच, त्याच्यावरनं ठरेल. आणि एकतर युती युती होईल, महायुती होईल, नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील, त्याच्यात आणखीन काय होईल.
साहेब, सुरुवातीला भाजप असेल किंवा शिवसेना असेल त्या नेत्यांनी सुरुवातीला आम्ही स्वबळाची भाषा केली होती. नंतर राणे साहेबांची प्रेस घेऊन बाबा दोन्ही जिल्ह्यामध्ये युती व्हावी असं म्हटलं होतं. आता तुम्ही म्हणताय कार्य नेत्यांची इच्छा युती व्हावी आणि कार्यकर्ते म्हणतात मैत्री मैत्रीपूर्ण लढती हवी. नेमका शब्दांचा हा खेळ आहे का, स्वबळ आणि मैत्रीपूर्ण लढती काय नेमकं?
निवडणूक जोपर्यंत फॉर्म भरले जात नाहीत, म्हणजे जे ॲक्च्युअली ए बी फॉर्म देत नाही, तोपर्यंत अजितराव हा शब्दांचाच खेळ असतो
तेच म्हणतो का मैत्रीपूर्ण लढती म्हणताय, मग नेमके कशा होणार?
ना. आपण समजूतदार आहात.
त्यामुळे शेवटी राजकारण हे शेवटी शब्दांचाच खेळ आहे बाळांनो. तो ज्याला कळला ते जिंकले, ज्याला नाही कळला ते हरले आमच्यासारखे.
त्या युती संदर्भात घडामोडी घडत असताना जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते असलेले निलेश राणे या सगळ्या प्रक्रियेपासून लांब आहेत.
नाही आहेत ना, भेटतात ना ते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.